सौ अश्विनी वारंगुळे त्यांची मुलगी वेदिका ही थर्ड स्टेज किडनी विकाराने त्रस्त होती. तिला जन्मापासूनच वारंवार कावीळ होण्याची समस्या होती. जन्मानंतर एक महिना हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागले आणि त्यामुळे वेदिकाच्या किडनीचा त्रासही वाढू लागला आणि तिला न्यूरोलॉजिकल समस्याही होऊ लागल्या.
नमस्कार, मी अश्विनी वारंगुळे. माझी मुलगी चार वर्षाची आहे. तिचं नाव वेदिका वारंगुळे. तिला सी के डी थर्ड स्टेजला होती. जन्मापासून तिला का कावीळच्या त्रासामुळे तिला खूप प्रॉब्लेम झाले होते. तिचे साईड इफेक्ट टोटली तिला मेंदूचा प्रॉब्लेम झाला होता. किडनी तेव्हापासून तिची झीज झाली किडनीची. ॲडमिट होती ती महिनाभर. हळूहळू तिच्या ती बरी होत गेली, पण तिच्या किडनीवर आणि मेंदूवर इफेक्ट पडला. किडनी तिची पूर्ण डॅमेज झाल्या होत्या. तो एक किडनी चांगली होती, एक किडनीला जरा धक्का बसला होता. म्हणून आम्ही तिला हळूहळू औषधं सुरू ठेवली होती.
त्यावेळी केलेल्या रिपोर्ट्सनुसार तिची क्रियाटिन लेवल एक पॉईंट झिरो सात होती आणि ब्लड युरिया सेहेचाळीस पॉईंट शून्य शून्य इतके वाढले होते. तिला इतरही अनेक समस्या होत्या, जसे की उंची वाढण्यात अडचण, दात येण्यास उशीर, तिला नीट बोलता येत नव्हते आणि तिचा शारीरिक विकासही तिच्या वयानुसार कमी होता. दोन हजार बावीसमध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर अवघ्या एक महिन्यातच वेदिकाच्या तब्येतीत बरीच सुधारणा दिसू लागली.
आम्ही मी फेसबुक थ्रू एकदा मॉडर्न होमिओपॅथीबद्दल माहिती घेतली, फोन केला. फोन केल्यानंतर कळालं की तिची किडनी क्युअर होण्याची शक्यता आहे. म्हणून मी हडपसरच्या ब्रांचमध्ये आले त्यांच्या मॉडर्न होमिओपॅथीच्या. मग तिथून त्या टायमिंगला तिला औषधं भरपूर चालू होती. तिच्या दोन बी पीच्या गोळ्या होत्या आणि बाकीचे सिरप होते तिला भरपूर. म्हणजे तिला इश्यू पण खूप होते त्या त्यावेळी. तिला हाईट प्रॉब्लेम होता, दात येत नव्हते. तिच्या वयामानाने ती खूप मागे होती. आणि दोन हजार बावीसला आम्ही आलो होतो जुलै महिन्यामध्ये इथे. त्यांनी आम्हाला मेडिसिन दिले. आम्ही एक महिन्यातच तिला इतका छान फरक पडला त्याच्यामध्ये की ती कवर होत गेली हळूहळू. तिची जी किडनी फंक्शन तीस टक्क्यावर होतं, पंचवीस तीस टक्क्यावर, ते आता वाढून वाढून हळूहळू त्रेचाळीस टक्क्यावर आलेलं आहे. कारण की खूप छान आम्हाला औषधाचा फरक पडला त्यांच्या मेडिसिन्सचा. आम्ही आज दोन वर्ष झालं ते कंटिन्यू करतोय. ती इतकी छान डेव्हलप झाली आहे. तिच्यात फक्त मेन किडनीमध्येच नाही तर मेंदूमध्ये खूप छान वाढ झाली आहे तिच्या. हळूहळू तिच्या ॲक्टिव्हिटी सुधारायला लागलेल्या आहे. तिची हाईट वाढले वाढली आहे खूप छान प्रकारे. शंभर सेंटीमीटरच्या पुढे गेली आहे हाईट आता. तिचं वजनही चौदा चौदा पंधरापर्यंत आलेलं आहे किलो. अजून अजूनही तिच्या मेडिसिन्स आता सुरू आहेत. हळूहळू अजून फरक पडतोय, छान फरक पडतोय ह्यांच्या औषधांनी. म्हणून जे कोणी आज तुमच्यात असेल पेशंट, तुम्ही खरंच मॉडर्न होमिओपॅथीकडनं तुम्ही औषधं सुरू करा अशी माझी इच्छा आहे. खूप छान फरक पडतो. Thank you.
आठ जुलै दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार वेदिकाची क्रियाटिन पातळी शून्य पॉईंट अठ्ठ्याण्णव पर्यंत कमी झाली.
आणि ब्लड युरिया अठ्ठावीस पॉईंट शून्य शून्य इतके कमी झाले. याशिवाय तिच्या इतर समस्याही सुधारल्या आहेत, जसे की तिचा शारीरिक विकास, तिचे वजन, उंचीही वाढली आहे आणि तिची बी पीची औषधेही बंद झाली आहेत. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे वेदिकाच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यामुळे तिचे पालक खूप आनंदी आहेत.